कर्जत येथे भव्य शिवसैनिक मेळावा संपन्न. मेळाव्यात शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांनी केलं मार्गदर्शन. तर मार्गदर्शन करताना ते म्हणाले की कर्जत खालापूरमधील गद्दारी संपवायची आहे. काल शंकराचार्य यांचं दर्शन घेतलं आणि आज जनतेचं दर्शन घेण्यासाठी आपल्या समोर आलो आहे, अशा पद्धतीचं आदित्य ठाकरे यांनी लोकांना भावनिक संबोधन केलं आहे. शिवसेना नेते, युवासेना प्रमुख मान्य आमदार श्री आदित्यजी ठाकरे यांच्या उपस्थितीत कर्जत रायगड येथे भव्य शिवसैनिक मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला हजारो शिवसैनिकांनी उपस्थिती लावली होती. यावेळी सगळ्या लोकांसमोर, कार्यकर्त्यांसमोर बोलताना आदित्य म्हणाले, 50 खोके एकदम ओके झालं होतं. त्यावेळी उद्धव साहेबांनी आम्हाला बाहेर पडा असं सांगितलं. जनतेला भेटलो, जनतेचे आशीर्वाद घेतले, तेव्हा मुंबई बाहेरची पहिली सभा कर्जतमध्येच झाली होती. आजही कर्जतमध्ये सभा होते आहे आणि कर्जत खालापूरमधील गद्दारी आपल्याला संपवायची आहे. या गद्दारांना लोकसभेत धडा शिकवला आहे, आता विधानसभेला धडा शिकवणार. ही गद्दारी फक्त शिवसैनिकांसोबत नाही तर महाराष्ट्रासोबत आहे, असा घणाघात आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केला.
वर्षामध्ये ना मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, वसई विरार असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, नागपूर असेल, कुठेही यांची महानगरपालिका निवडणूक घेण्याची हिंमत झालेली नाही. कारण यांना भीती सतत वाटत आहे ते महाविकास आघाडी जिंकणार आणि हे आपण पाहिलेलं आहे की सगळ्यांच्या मनात आहे, ते त्यांच्या मनातली भीती आहे, भाजपच्या मनातली भीती आहे. पण लोकशाही आपल्या महाराष्ट्रात संपवलेली आहे, संविधान बाजूला ठेवून काम चाललेलं आहे. आणि जे काही वातावरण आपल्या राज्यात होतं, आपल्याला सांगितलं जायचं की आता महायुती जे काय आहे ना ते महायुती सांगतात आम्ही जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाबरोबर आहोत. भाजप म्हणजे तुम्ही बघा जगातला सर्वात मोठा पक्ष मानणारा स्वतःला असा हा पक्ष आहे. जास्तीत जास्त इलेक्टोरल बॉन्ड कोणाकडे होते? बीजेपी. जास्तीत जास्त पैसे कोणाकडे होते? यंत्रणा सगळी ईडी, IT, CBI कोणाकडे होती? पोलीस कोणाच्या हातात होते? निवडणूक यंत्रणा कोणाच्या हातात होती? सगळ्या भाजपकडे असताना देखील जगातला सर्वात मोठा पक्ष पण 9 वर आलेला आहे लोकसभेच्या सीटमध्ये. आणि आपण ज्यांना त्यांनी संपवायचा प्रयत्न केला, आपले 40 गद्दार पळवले, 12 खासदार पळवले, मुंबईसारख्या शहरामध्ये साधारणपणे 45 ते 50 नगरसेवक पळवले, सगळं काही पळून देखील आपण पण 9 वर आहोत आणि जगातला सर्वात मोठा पक्ष पण आपल्या बरोबरीला आणून ठेवलेला आहे. हा या मातीचा चमत्कार आहे, कारण ही माती साधू संतांची आहे, ही भूमी वीर लढायांची आहे. आणि आपण पाहत असाल आज जे वातावरण बनलेलं आहे, कदाचित आपल्याला वाटत असेल की 2च महिने राहिले, 3च महिने राहिले निवडणुकीला, पण निवडणूक ही प्रत्येकाच्या मनामध्ये सुरू झालेली आहे. कारण आता पण ही निवडणूक जिंकल्या जिंकल्या, मुंबईत असो कुठेही असो, मी जिथे जातोय, कोणाच्या लग्नात असो, कुठे कोणाच्या बारसात असो, सगळे उद्धव साहेबांना येऊन सांगत आहेत, उद्धवजी हमने आपको वोटिंग किया है, आम्ही तुम्हाला उद्धवजी मतदान केलं, तुम्हाला डोळ्यासमोर बघून ठेवलेलं मतदान, आणि तुम्हाला पुन्हा एकदा नोव्हेंबरमध्ये तुमचं सरकार बसवायलाच लागेल, महाविकास आघाडी सरकार बसवायलाच लागेल, हे आम्ही आता पक्क ठरवलेलं आहे. आहेत ना आमच्या वरळीमध्ये देखील हायवे सोसायटी आहे, जे आम्हाला वाटायचं आधीपासून की नाही आपल्या बाजूने कधी येऊ शकत नाही, शिवडीमध्ये आहेत, अनेक मतदारसंघात आहेत. आपल्याला साधारण पदाधिकारी म्हणून वाटतं जेव्हा आपण मतदानाच्या नोंदणीसाठी जातो किंवा प्रचारासाठी जातो किंवा मतदानाच्या दिवशी मतदार उतरवायला जातो, हा खास करून तुम्हाला पण अनुभव आला असेल, एखादा बंगला दिसला, एखादा थोडा आपल्याला काही वेगळ्या स्तरावरचे लोक दिसले की आपल्याला वाटतं हे आपले मतदारच नाही. पण आज तुम्हाला सांगतोय मी, हे देखील आपले मतदार झालेले आहेत, कारण आपली 2.5 वर्ष महाविकास आघाडीची आणि ह्या महायुतीची 2 वर्ष जर तुम्ही पाहिली तर आज महाराष्ट्राचे हाल करून ठेवलेले आहेत. ते प्रत्येकाला वाटतंय की आता परिवर्तन घडवायचं म्हणजे घडवायचंच आहे, बदल आम्हाला हवा आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा एकदा आम्हाला बसवायचं.